नमस्कार सर्वांना. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप मायलेक या चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर इथं आहे ना मी सकाळ सकाळी उठून आंघोळ वगैरे सगळं झालं, ते विराट आंघोळ करायला आणि आज तिच्यासाठी आहे ना असं इन्स्टंट असं आहे ना नाश्त्यासाठी बनवणार होते. तर इथं आहे ना मी पहिला चटणी करून घेणार होते. तर चटणीसाठी आहे ना शेंगदाणे, फुटाणं असे जरा तेलामध्ये भाजून घेतल्यानंतर खोबरं आणि मिरची, कोथिंबीर, मीठ, आलं, लसूण सगळं घालून आहे ना मिक्स असं हे बारीक करून घेतलं. जरा बघितलं मी ना तिखट झाले का काय त्यात, तर आहे ना जरा तिखट झालं तर त्यामुळे जरा आणि जरा साखर जरा घातली आणि फिरवून ठेवलं. तर इथं तिला फोडणी देण्यासाठी आहे ना मी बाहेर जाऊन असं आमच्या गॅलरीतलं कढीपत्ता घेऊन आला आणि मस्त अशी ही खमंग फोडणी दिली त्याला. नंतर मग आहे ना हे इन्स्टंट असं हे डोसा बनवण्यासाठी आहे ना तिला मी असं सगळं बॅटर तयार करून ठेवलेलं सकाळी उठल्याबरोबर. तर इथं आहे ना हे बॅटर करण्यासाठी मी आहे ना दोन वाटी रवा, रात्रीचा भात होता आणि एक वाटी दही असं घालून मिक्स असं करून आहे ना मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं, त्यात मीठ घातलं आणि नंतर मग जरा सोडा घातला आणि मग मस्त असे हे त्याचे अप्पम उत्तापा बनवले आणि विराटला खायला दिले. तर आज तिला उत्तापा खूप आवडतो. तर अशा प्रकारे हे उत्तापे करून घेतले. नंतर त्यामध्ये ना एक त्याच्या डब्यासाठी आहे ना शेंगदाणे चटणी घालून अशी ही उत्तापा बनवला. नंतर मी सुद्धा खायसाठी घेतलं. तर खाल्ल्यावर माझ्या लक्षात आलं, तर त्या उत्तापा खाऊन घेतला, चहा मस्तपैकी चहा वगैरे पिऊन घेतला. नंतर मग माझ्या भाऊजं म्हणली की दीदी आज संकष्टी आहे, तुम्हाला माहीत नाही काय? तर विसरून गेले मी आज संकष्टी आहे. तर तर आजची संकष्टी चुकली, तर काय करायचं आता, जाऊ दे म्हटलं, आता पुढे नेक्स्ट टाईम धरायला येते. चटणी आणि उत्तप्पा तिला असा डबा बनवून दिला. नंतर मग अशी खूप सारी अशी भांडी पडली होती. तर सकाळ सकाळी ही सगळे भांडे वगैरे घासून घेतले घेतला, कारण आज संकष्टी आहे.
गॅस कट्टासुद्धा धुवून सगळं.
रात्री त्याने आहे ना अंड्याची पोळी वगैरे करून खाल्ली होती घरातली. तर इथं भांडे वगैरे सगळं घासून घेतले. तर बघा असं स्वच्छ असं हे का कट्टा वगैरे करून घेतला. तर आमची आणून इथं आहे ना उपीट करायला घेतलं तिच्या नाश्त्यासाठी, नवऱ्याच्या नाश्त्यासाठी. तर इथं आहे ना माझ्या लक्षात आलं की विराटच्या स्कूलमध्ये आहे ना स्पर्धे ठेवल्यात, त्याची फी द्यायची आहे, म्हणून मी तिला मग पैसे वगैरे दिले काढून.
तू आलीस? चहा पिलीस तू? पिले? पिलीस काय? आई काय बोलूनच झालीस तू.
तर विराट गेल्यावर मग माझं आहे ना लोटायचं झाडायचं काम चालू होतं, कारण ती असंच तर मला इथं लोटायला झाडायला वगैरे काहीच वेळ मिळत नाही. त्यामुळे आहे ना तिचा टिफिन डबा वगैरे तयार करून देते, मग मला जरा मे मोकळा वेळ मिळतो. मग सगळं असं हे सोफा वगैरे झाडून घेतला आणि लोटून काढून घेतलं स्वच्छ असं हे घरातलं सगळं. तुम्ही म्हणत असणार की तुम्ही बसून का लोटता म्हणून, तर सोफ्याखालचं सगळं कचरा वगैरे येत नाही, त्यामुळे मला आहे ना सोफा अर्धा होऊस तर आहे ना पूर्ण असं बसूनच सगळं सोफ्याखालून सगळं लोटून घ्यायला लागतं, त्यामुळं मी बसून लोटते जास्त करून. बाहेर अंगणापर्यंत गेले लोटत करत, तर आमचं अंगण असं जरा फुटलेलं आहे, तर रिपेरी करून घ्यायचं आहे, ते काही होईनच झालं आहे आम्हाला रिपेरी करून घ्यायचं. तर व्हॅन तर आहे ना मुलं असं हे बाहेरच अंगणात खेळत होती, तर आहे ना त्यावर व्हॅन आली. व्हॅन आल्यावर मुलंसुद्धा दोन्ही गेली स्कूलला आणि मी इथं संगट ते गेल्यावर आहे नाही पटकन असं हे गॅलरी वगैरे पुसून घेतलं. नंतर मग आहे ना संगट संगट हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं, हळदी कुंकू उंबरा पुसून हळदी कुंकू लावून घेतलं. तर कामं सगळी आवरलीत. आवरल्यावर आहे ना मस्तीचं डोकं वगैरे विचरून घेतलं, कारण मला गावात जायचं होतं. गावात जायचं होतं म्हणून मी ना सकाळी उठल्याबरोबर हा ड्रेस घालून बसला, कारण कुठं चेंज करत बसायचं म्हणून. आणि डोकं वगैरे विचरून घेतले की सध्या माझी केस खूप गळतात, तरीसुद्धा केसाची वाढ काही थांबली नाही आहे. आणि आमची इथं मम्मी बघा उठली होती, पहाटेची ती लवकर उठते चार वाजता, म्हणून ते ना झोपली होती आणि झोपून उठले आणि डोकं वगैरे काहीसुद्धा विचारलं विचारलं नव्हते. मी तिला म्हणाल तू उठ गं, डोकं वगैरे विचरून घे जरा छानपैकी. तर मला म्हणले जा तू आवर आणि तू जा म्हणले मला, आणि तिथून निघून गेली. नंतर मी डोकं वगैरे धुवून डोकं वगैरे विचरून मस्तपैकी तोंड वगैरे फेसवॉशने धुवून घेतला, नंतर पावडर वगैरे लावून घेतलं. नंतर मी निघाले माझं काम करण्यासाठी. तर जाता जाता रिक्षा बघितली, हाय तीच रिक्षा भाडे ठरवलं, परत मला रिटर्न लगेच यायचं होतं म्हणून. तर तिथनं रिटर्न जाऊन आहे ना माझं काम केलं मी ना, म्हणजे माझं काम होतं की मिशन माझी रिपेरीला टाकली होती, ती जाऊन रिपेरी करून घेतली. मिशन झालेली म्हणून त्याने येऊन फोन त्याने फोन केले तितके येऊन घेऊन जावा म्हणून, मग जाऊन ना घेऊन आलो. तर येता येता आहे ना आमच्या अनुचा आज उपवास होता, तर त्याला आहे ना ताक लागतं प्यायला, म्हणून मी येताना ताक आणि सानू आणि आमच्यासाठी भजी घेऊन आलो. तर तिथली फेमस भजी आहे, तर बटाटे भजी ही फेमस आहे म्हणून येता येता भजी दोन प्लेट आणि तिच्यासाठी ताक असं घेऊन आलो. तर इथं आमच्या सानूलासुद्धा ता खायला दिलं होतं मी, तर ती पहिला येत नव्हती खाण्यासाठी, नंतर मग आली खायला. तर भजी वगैरे खाऊन घेतलं, नंतर मग मशीनवर वगैरे लावून घेतलं, तर माझं घपलाच झाला. तर म्हणजे काय तिथं मी काय मशीन वगैरे बघितलीच नाही चालू चालवून वगैरे. आणि नंतर मग ते कुठं खाली जरा स्प्रिंग वगैरे ढिली झाली होती आणि ती खटखटखट आवाज आला. नंतर मला टेन्शन आलं, पैसा सगळा वाया गेला म्हणून. तर तसंच मी बघावं म्हणलं, माझ्या मुलीसाठी एक आहे ना फ्रॉक मी कट करून ठेवलेला, त्यासाठी शिवायचं म्हणून.
आणि ते शिवायला घेतलं तर लईच आवाज करायला, म्हणून मग त्यांना आणि कॉल केला. कॉल करून सांगितलं मी ना की असा असा आवाज आला म्हणून. मग तिने मला म्हणाले मिशीन खाली करा आणि ती इथं बघा बरा. तर बघितलं तर नट वगैरे ढिल्लं झालं तर त्यांनी नट आवळून घेतल्यावर मग बरोबर मिशीन चालायला आली. माझी ही पिकोची मिशीन आहे ना, त्या पिकोच्या मिशीनवरच मी शिलाई पण करते. जोपर्यंत मला परफेक्ट येत नाही तोपर्यंत मी मग ठरवले की म्हणजे सु दुसरी मिशीन घ्यायची विचार चालू आहे, पण बघूया म्हणलं आता बजेट तर नाही आहे माझ्यापाशी करण्याचं. तर फ्रॉक आहे ना अर्धच शिवून घेतला, नंतर मग आहे ना भूक लागली म्हणून जेवण करून घेतलं. तर मस्त असं मम्मीनं गावात जाऊन येऊस तर जेवण वगैरे करून ठेवलेलं. बटाट्याची रस्सा भाजी, आमटी, शेंगदाणे चटणी, लोणचं आणि ताक एक ग्लासभर असं मस्त असं हे जेवण ताट करून घेतलेलं. आणि मी खाली बसलेले तर मम्मी आहे ना असं टेबलवर बसून जेवते, तर तिला खाली बसता येत नाही म्हणून ती टेबलावर बसून जेवत होती. तर जेवण वगैरे करून घेतलं मस्त असं खूप छान. ताकामुळे जेवणाला आणि जरा स्वाद येतो. तर जेवण वगैरे करून घेतलं. जेवण वगैरे करून घेतलं आणि गावात जाऊन आल्यामुळं खूप कंटाळा आला होता म्हणून एक तासभर झोपून घेतले. नंतर मग विराट आल्यावर विराट आल्यावर उठले. विराट आल्यावर बघा इथं आमचं विराटचं कारस्थान कसं असतं आल्यावर तिचं नाटकी.
आल्यावर हिला कपडे द्यायचं, हिला कपडे काढ म्हणायचं, तोंड धू म्हणायचं. बॅग अशी टाकला आणून, टिफिन बॅग बघा इथं ठेवलाय अशी. आणि असे खाली मुंडी घालून हे जे कागाळ सांगायला आल्यावर खाली मुंडी घालून बसला इथं. हां, तुमच्यात पण असंच आहेत का पोरं सगळी? वर बघ, या या पटना. हां,
तर इथं तेव्हा सगळं हातपाय वगैरे धुवून आणि कपडे वगैरे चेंज करून घेतला आणि घासभर खाऊन घेतला. तर आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.